लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत नेहरू नगर धामणगाव रेल्वे येथील एक भक्त आहे, ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घडलेलं आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले अनुभव ते सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
लहानुबा
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
प्रभाकर मारोतराव निंबोलकर,
मूळ गाव
विरू रोंगे.
विरुळ रोंगेचे आहे. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये संत लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला तुम्हाला, भक्त महिमा कसा घडला, या बाबतीत तुम्ही सविस्तर सांगा.
एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मी मॅट्रिक आपलं आठवा वर्ग नापास झालो.
हो, बरं
म्हणून पुढं शिकायची काही व्यवस्था नव्हती.
बरं,
त्याच्यामुळं काय झालं का मग लोकं सांगितलं लहानुजी महाराज आहे बा तिथं.
हो
मग म्हटलं चला आपण जाऊन या.
हो हो
मग गेलो मी. गेलो तर महाराज असे पटांगण होते इथं, त्या पटांगणात बसे तेव्हा त्या मंदिर बिंदिर काही नव्हतं, एक लहानसं मंदिर होतं.
हो, बस बर, हो हो हो
मग मी असा पाय टाकल्याबरोबर अरे मायाबीन लाईन इथं कायला आला मराले म्हणे, नागपूरला जाय म्हणे.
हो, असं म्हणे काय?
हो, मी म्हटलं पण नागपूरला जाऊन काय करू मी, नातेवाईक नाही, कोणी नाही, व्यवस्था नाही.
हां, हो हो
मग ठीक आहे म्हटलं. तू एक म्हातारा माणूस बसला होता, भाऊ म्हणे तुलाच म्हणते म्हणे हे असं.
हं. हो हो
म्हटलं ठीक आहे. मग तिथून दोन चार दिवसांनी आमचा एक नातेवाईक नागपूरचा आला.
हं.
तर माझे वडील म्हणे का हो म्हणे नाना, आता माझा मुलगा हा ना आठवा वर्ग नापास झाला, याला काहीतरी कुठं व्यवसाय व्यवसाय काही जमत असलं पहा म्हणे.
हो हो हो
तर ते काय म्हणे, तुम्ही असं करा म्हणे, याला दहा रुपये I T आयची ॲडमिशन फी द्यायला लावून म्हणून ठेवा म्हणे याच्याजवळ, याला पाठवून द्या म्हणे नागपूरला, मी सर्व व्यवस्था करून देतो.
हो हो, असं का?
मग तिथं गेलो मी.
हो.
त्यानं म्हणे फुकट रूम, जेवाची व्यवस्था, I T आयची ॲडमिशन हे सर्व करून दिलं.
हं. हं.
मग तेव्हापासून मग आपलं प्रगती सुरू झाली.
अच्छा.
हो, म्हणजे कशी होय गाव
तुमच्या मग ते लक्षात आलं होतं का लहानुजी महाराजनं म्हणलं बा आपल्याला नागपूरला जाय म्हणून?
हो म्हणे मला हो आलो होतो.
तुमच्या लक्षात आलं होतं का ते? असं का?
पण मला असं वाटत नव्हतं मला म्हटलं म्हणून, पण तो म्हातारा माणूस सांगितलं.
हो हो हो, सेवेकरी असेल तिथं, तुलाच म्हणलं बा हे.
हो हो.
बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर मग आम्ही अजून दोन तीन वेळा गेलो जिवंत असताना महाराजच्या दर्शनाला.
तुम्हाला उद्देशून म्हण. बरोबर. हो मग तिथून हळूहळू प्रगती झाली. म्हणजे काय झालं मग नागपूरला गेल्यानंतर काय झालं तुमच्या बाबतीत?
नागपूरला I T I झालो.
हां.
I T आयहून मग भिलाईला गेलो नोकरीसाठी.
बरं.
भिलाईला नोकरी लागली, पण तिथलं वातावरण सूट नाही झालं, त्याच्यामुळे चाललं आलो.
बरं. बरं. मग?
मग एका प्रायव्हेट दवाखान्यात नातेवाईक होता लांबचा, त्याच्या घरी दवाखान्यात नोकरीला राहिलो मी.
हो. असं काय?
तेव्हा साठ हजार साठ हजार साठ रुपये पगार भेटे.
बरं बरं.
मग तिथं मी ते सर्व शिकलो, इंजेक्शन देणं, सलाईन देणं, हे ते जखम झाली त्याला टाके मारणं, हे पाहू पाहू शिकून गेलो मी
असं काय? हो काय? हो हो हो. कोणत्या गावाला केली नोकरी?
नागपूरला.
नागपूरलेच.
हो.
हां.
मग काय झालं का, आमचे नातेवाईक होते जिल्हा परिषदला, तर ते म्हणे काय रे नोकरी करतं काय म्हणे.
बरं. हं.
म्हटलं हो. तर अर्ज करून दे म्हणे. मग मग गेलो जिल्हा परिषदमध्ये, अर्ज करून दिला, फार्मासिस्टची नोकरी, हं, कंपाऊंडर म्हणते त्याला.
हं, हं. हो हो हो. हो.
मग ते मला लागली नोकरी.
हो काय? नागपुरातच?
नाग नाही, नागपूर जिल्हा परिषदेमध्ये पस्तीस किलोमीटरवर गाव होतं, जाणं येणं करण्याच्या दृष्टीने मागितलं होतं.
अच्छा. बरं बरं. हो.
मग लगेच त्याच महिन्यात पगार व्हायचा होता, लग्नही जुळलं.
असं असं.
माझी मिसेस शिक्षिका होती, आम्ही दोघंही नोकरीला होतो.
हो. हो.
अशा पद्धतीनं आता वेगवेगळा सुरू झाला प्रवास.
असे अनुभव तुम्हाला येत गेले मग महाराजाचे.
हो
म्हणजे मेन ठिकाण तुम्हाला नागपूर सांगितलं होतं बाबाजी.
हो. आता पुन्हा माग जानेवारी महिन्यातला अनुभव नाही.
सांगा ना.
जानेवारी महिन्यात मला दमाचा त्रास आहे, अस्थमॅटिक ब्रॉन्कायटिस, खूप त्रास होता.
बरं. बरं बरं. हो.
मी म्हटलं ह्या काही बसत नाही, हे तर आपल्याला माहीत आहे.
हो. हो.
मग गेलो मी दर्शनाला. मी दरवर्षी जातो मांडोशीच्या दिवशी, पण तेव्हा नाही जाणं झालं.
हो. असं का? हां.
मग जातो जातो करून मग गेलो गेलो तो दर्शन गिर्शन झालं, आरती गिरती झाली.
बरं. हं.
बाबा म्हटलं खूप त्रास आहे म्हणे, तुम्ही सर्व तर दिलं म्हटलं, पण एवढं एक मागणं आहे म्हटलं का महादम कमी झाला पाहिजे.
हो. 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 कमी झाला पाहिजे. हो.
मग तेव्हापासून काय झालं, मला जवळजवळ पन्नास टक्के कमीच झाला.
पहा, समाधीचं दर्शन हे अलीकडलं.
हो.
पहा, म्हणजे बाबाजीची कृपा अजूनही तुमच्यावर आहेच.
आणि
असं काय? सांगा ना, सांगा, बोला.
मग हे दोनच अनुभव जास्त.
दोन अनुभव. म्हणजे तो जिवंत असतानाचा एक अनुभव, तुमचं पूर्ण आयुष्याची जडणघडण झाली आणि आता हे समाधीतलं एक दर्शन.
आणि एक गेल्यानंतर. हो.
तर या चॅनलचा उद्देशच हा आहे, लहानुजी स्वानुभव नावाचं युट्यूबवरती चॅनल आहे. याचा उद्देश हा आहे की ज्या भक्तांनी प्रत्यक्ष संत लहानुजी बाबांचं त्या काळात दर्शन घेतलं त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबांचा महिमा पोहोचला पाहिजे, पोहोचवण्याचं एक कार्य सुरू आहे. तर या कार्याला आता जवळपास बावीस एप्रिलला तीन वर्ष पूर्ण होतात. बावीस एप्रिलला, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला तीन वर्ष कंप्लीट होतात.
तर असं एक हे कार्य महाराजांचं या माध्यमातून सुरू आहे. उद्देश स्पष्ट आहे की बाबांचा भक्त महिमा हा इतर भक्तांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता
तसा तर मला गजानन महाराजचे साक्षात दृष्टांत आहे एक वेळा.
सांगा ना, तोही सांगा.
मी त्याच्याकडे नोकरी करत होतो डॉक्टरकडे.
संतांचं कार्य एकच आहे. बरं
त्याच्याकडे काय झालं का त्याची घड्याळ गेली चोरीला.
बरं
मग त्या चोरीचा आळ मायावर आला.
हो
चोरली होती त्याच्या साळ्यानं.
बरं
आणि हे पत्ता गीता लागला आम्हाला सर्व दाखवूनही दिलं काय तुमच्या साळ्यानं चोरली म्हणून.
बरं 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 हो
मग गजानन महाराज म्हटलं बा पहा म्हटलं आता मी तर काही कायच्यात आहे, हे आता म्हटलं विनाकारण मायावर आला.
हो कायच्यातच नाही. हो
तर ते मी त्याच्यातून निर्दोष सुटलो.
सुटली.
हा गजानन महाराज साक्षात
साक्षात्कार आहे. आलेला आळ तो खोटा ठरवला, गेला, निघाला, निवडला.
गेला गेला. हो.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले श्री संत लहानूजी महाराजांनी संत गजानन महाराजांचा एक छोटासा अनुभव तुमच्या जीवनात घडलेला सांगितले, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
आई
श्री संत गजानन महाराज की जय.
महाराज की.